मान्य उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा नाशिकचा दौरा आहे आणि त्यामुळे एक आढावा बैठक त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेली आहे त्याचं आमंत्रण मलाही आहे पण उद्या आमची मोठी बैठक ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची इथे आहे मान्य मुख्यमंत्री येत आहेत त्यामुळे मला जाणं शक्य नाही आणि मला असं वाटतं की परवाही मान्य मुख्यमंत्री मोदयांनी बैठक घेतली त्या बैठकीला मी नव्हतो नाशिकच्या संदर्भामध्ये बैठक घेतली त्यातसुद्धा मी नव्ह गेलेलो नव्हतो आज शिंदेसाहेब घेत आहेत अजितदादांनी कुंभमेळेच्या संदर्भात माहिती घेतली मला वाटतं हा अतिशय मोठा आपला एक धार्मिक कार्यक्रम आहे आणि यावर्षी गेल्यापेक्षा म्हणजे बारा वर्षापूर्वी जेवढी गर्दी होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी ही या नाशिकला यावेळेला कुंभमेळ्यात होणार आहे आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आता शिंदेसाहेब नाशिकला जाते तर त्यांनी कुंभमेळ संदर्भामध्ये जर आढावा बैठक घेतली तर यात गैर काय चुकीचं काही नाही फक्त मला जर वेळ असेल मी नक्की गेलो असतो परंतु मला आज अजून त्या ठिकाणी आज उद्या सी एम साहेब आमच्याकडे येत आहेत त्यामुळे कार्यक्रमाची थोडी गर्दी आहे

मी आमंत्रित नव्हतो म्हणून का मी म्हणायचं का का बोलवलं नाही म्हणून मला वाटतं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे ज्याला जसं शक्य आहे तशी त्यांनी बैठकी घ्याव्यात कामं क करावं अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घ्यावी ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे कारण कुंभमेळा हा खूप यावेळेला मोठा होणार आहे गेल्यावेळीपेक्षा दुप्पट फ फुटफॉल त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून आम्ही अधिक गांभीर्याचा सगळा विषय घेतलेला आहे आणि म्हणून सरकार म्हणून कोणी आता उद्या दुसरे कोणी मंत्री जाऊन विचारतील काय अडचण काय उदय कोळे साहेब घेतले को मुंबईच्या जर मला माहिती द्या बैठक लावली तर त्यात काय चुकीचं काहीच नाही आहे आणि प्रत्येक बैठकीला मी गेलोच पाहिजे मला असं वाटतं असं की समजण्याचं कारण नाही आजचं निमंत्रण साहेब जी बैठक घेतात आहेत त्याचं मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे मला वाटतं माझ्या त्यांनीच मला सांगितलं म्हणजे मलाही माहीत पण आज सकाळी त्यांनी मला सांगितलं की व आपल्यालाही त्या ठिकाणी बोलवलेला आहे पण आज उद्या सी एम साहेब माझ्याकडे येत असल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकते कारण द्यायला ता पाच तास यायला पाच तास पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो पण निश्चित साहेबांकडून काय सूचना असतील त्या मी जाणून घेईल संदर्भात आम्हाला अतिशय सुंदर अतिशय स्वच्छ अतिशय सुरक्षित असा कुंभमेळा करायचा आहे त्यामुळे कृपा करून याच्यामध्ये काही राजकारण आणण्याची गरज नाही आपण काहीतरी त्यातून वेगळा अर्थ काढू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे नाराजी आहे त्याच्यामुळे या ठिकाणी भाजप सुरू आहे अजिबात नाही कुठेही नाराजी नाही आणि कुठे आमच्याकडे पालकमंत्री पदावरून तुम्ही मला बघतात माझी कुठे काही प्रतिक्रिया दिली का आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं कुठेही कोणी बोलायचं नाही आमदारांनाही सूचना दिलेल्या आहेत कोणीही मागणी करायची नाही कुठेही रस्ता रोखून टायर जाळो हा कार्यक्रम आमचा नाहीच आहे आमचं सरकार आमचं आहे तिघांमध्ये एक वाक्यता आहे एकमत आहे आणि मला असं वाटतं की दोन जिल्ह्यांमध्ये थोडासा वाद आहे रायगड आणि नाशिकमध्ये मला वाटतं तिन्ही आमचे नेते बसून या संदर्भामध्ये लवकर निर्णय करतील दुसऱ्याकडे मुख्यमंत्र्यांचा वालम आहे मुख्यमंत्र्यांच्या बाजूला एक ना यांनी कोऑर्डिनेशन सुरू केलं आहे मंत्रालयात शिंदेकडून कोऑर्डिनेशन रूम स्थापन केला जाण्यामुळे आता महत्त्वाच्या प्रकल्पांवर त्यांची नजर असणार आहे पण जे बैठक घेतली त्या बैठकीला सुद्धा एकनाथ शिंदे काय हजार होते मी आपल्याला तेच सांगतो की आमची सगळी सामूहिक जबाबदारी आहे असं घ्या असं काय नाही की त्यांनी आढावा घ्यायचा नाही आम्ही आढावा घ्यायचा किंवा आम्ही घेऊ नये त्यांनी घेऊ असा असा कुठलाही प्रश्न नाही शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात उपमुख्यमंत्री त्यांचाही मान सन्मान तेवढाच आहे मला वाटतं त्यांनी जर वारूम केली त्या जर आढावा घेतला कामाचा तर अधिक गती कामा नाही येईल ना अधिक गतीने आम्हाला काम करायचं आहे त्यात वाईट काय त्यामुळे काहीतरी बा दोघांमध्ये मतमतांतर आहे आणि वाद चाललेले आहेत तिन्ही पक्षांमध्ये युतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही संजय काम संजय राऊतांची अवस्था तुम्हाला माहिती आहे त्यांच्या सेनेची अवस्था तुम्हाला माहिती आहे ठाकरे सेनेची काय झालेली आहे ती फक्त बडबड करणे रोज सकाळी उठून याशिवाय त्यांच्याकडे कुठलंही काम आता राहिलेलं नाही येत्या निवडणुकीमध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत आहेत त्यामध्ये त्यांना दिसेल की आपण कुठे आहोत विधानसभेमध्ये त्यांना त्याची जागा दिसलेली आहे आणि या वाष्पळ बळबडीमुळेच बाड़ मला वाटतं आता या ठाकरे सेनेमध्ये राहायला कोणी तयार नाही एकटाच माणूस मला असं वाटतं जबाबदार दिसतोय संजय राऊत की त्यांच्यामुळे या ठिकाणी हा पक्ष सगळा रस्ता तळायला गेलेला आहे हो या सगळ्या चर्चांचा जर विचार केला तर मागचा जो काळ होता आपण पालकमंत्री होता कुंभमेळाच्या काळात चांगलं काम झालं आणि ह्या तुम्ही मात्र त्या ठिकाणी दिसत नाही म्हणून या करायचं व मी जाऊन बैठकी घेतलेल्या आहेत मुख्यमंत्री बैठकी घेता आहेत मी सगळा आढावा घेतलेला आहे स्वतः सगळ्या दूर जाऊन आलो फिरून आलो अधिकाऱ्यांना घेऊन आपल्याला असं का वाटतं आहे पालकमंत्री हा विषय नाही आहे कुंभमेळे पंडा म कुंभमेळा मंत्रिपदाची जबाबदारी पण सुद्धा एक स्वतंत्र भार माझ्याकडे त्यांनी दिलेला आहे ते जाहीर केलं आहे ती शिंदेसाहेब मुख्यमंत्री असं त्यावेळेला केलेला आहे यावेळेला देवेंद्रजींनी केलेला आहे त्यामुळे माझी जबाबदारी आहेच मी वेळोवेळी जसा वेळ मिळेल तसं नाशिकमध्ये जातो आहे माहिती घेतो आहे परवा ज्यावेळेला इथे बैठक झाली सह्याद्रीला मुख्यमंत्री मोदय हो होते शिंदेसाहेब होते त्या दिवशी मी होतो ना बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली सगळे अधिकारी वरिष्ठ अधिकारी सगळे सेक्रेटरी विभागाचे सगळे त्या ठिकाणी होते त्या बैठकीला मी होतो एखाद्या बैठकीला गेलो नाही याचा अर्थ खूप असं काहीतरी युतीमध्ये खूप फाटलंय आहे मिरजण पडलं आहे आणि मिठाचा खडा पडला आहे असं आपण का म्हणतात मला हे समजत नाही पालकमंत्रीपद नियुक्त होत नाही नाशिकचं पण दुसरीकडे कुंभमेळ्यासाठी वेगवेगळ्या पक्षांच्या बैठका सुरू आहेत झाल्या पाहिजे ना पालकमंत्री नाही म्हणून का कुंभमेळा थांबणार आहे का समजा नाही झाला पालकमधली तर अजून महिनाभर होणार नाही दोन महिने होणार नाही पण पालक कुंभमेळ्यासाठी आम्हाला दोन तीन वर्षाची तयारी करावी लागणार आहे खूप मोठा खर्च त्या ठिकाणी करावा लागणार आहे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार करावं लागणार आहे आणि त्यासाठी काही लगेच ऐनवेळेवर ते होणार नाही आणि म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदी सांगितलं आहे अतिशय वार रुमरेच त्यांनी आता हा कुंभमेळ्याचा विषय घेतलेला आहे आणि त्यामुळे आतापासून आम्हाला रिंग रोड असेल रस्ते असतील ब्रिज असतील रस्त्याचं रुंदीकरण असेल हे सगळे विषय जे आहेत काही इन्फ्रास्ट्रक्चर आहेत ते वाढवायचे आहेत ते वाढवल्याशिवाय पर्याय नाही आणि आता आपण बघितलं कुंभमेळ्यामध्ये पुन्हा कसे परिस्थिती झाली मागचा कुंभमेळा आपण अतिशय सुरक्षित अतिशय सुंदर केलेला आहे त्याच धर्तीवर याही वेळेला हा अतिशय सुंदर असा कुंभमेळा सुरक्षित कुंभमेळा आम्ही करणार आहोत दुसरीकडे आजित दादांनी जे आहे धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे दादांनी म्हटलं की धनंजय मुंडे जोपर्यंत दोषी ठरत नाही त्याच्यावर कारवाई केली जाणार नाही असं त्यांनी ठोस भूमिका घेतली दादांनी मग तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे कारण सगळे म्हणतात दादा काय निर्णय घेत आहे दादा काय निर्णय दादाने निर्णय घेतलेला आहे जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करणार नाही असं अजितदादांनी म्हटलेलं आहे मला वाटतं हा